देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज. राज्यात पंचेचाळीस जागा महायुतीला मिळतील तर देशभरात चारशे पार जागा मिळतील, भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा विश्वास. दानवेंनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. जालना लोकसभेचे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय. भोकरदन येथील जिल्हा परिषद शाळेत दानवेंनी मतदान केलंय. यावेळी बोलताना दानवेंनी म्हटलंय की राज्यात महायुतीला पंचेचाळीस जागा मिळतील तर देशभरात चारशे पेक्षा अधिक जागा या भाजपा मिळतील असा विश्वास दानवेंनी केला आहे. त्याचबरोबर यंदा मी चार लाखाच्या मताधिक्यानं निवडून येईल असा दावाही दानवेंनी केला आहे.
तुम्ही काय सांगाल आता?
आज मी माझ्या कुटुंबासह मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एक महिना फिरत असताना लोकांच्या प्रतिसाद, त्यांचे चेहरे आणि एकूणच वातावरण जर बघितलं तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मी चार लाख मतापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल. कारण मागची निवडणूक मी साडेतीन लाख मतांना जवळपास जिंकलो होतो. महाराष्ट्रामध्ये आमच्या पंचेचाळीस जागा निवडून येणार आहे. देशभरामध्ये आम्ही चारशे पार आमच्या मित्र पक्षासह करणार आहे. त्यामुळं या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होणार आहे, ही आमची खात्री आहे.
देशभरामध्ये आतापर्यंत कमी मतदानाची टक्केवारी आलेली आहे. जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं यासाठी काय आवाहन कराल लोकांना?
आपल्याला माहिती आहे की जवळपास टेम्परेचर चौवेचाळीसपर्यंत जाऊन पोचलं आहे महाराष्ट्रातलं आणि अशा परिस्थितीमध्ये मतदाराला बाहेर निघणं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना बाहेर काढणं हे दोन्ही गोष्टी ज्या ठिकाणी घडल्या त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढली. आणि मला असं वाटतं की आज टेम्परेचर खूप कमी आहे, त्यामुळं मतदान हे जवळपास सत्तर टक्क्याच्या आसपास जाईल अशी मला स्वतःला खात्री आहे. तशा प्रकारची यंत्रणा कार्यकर्त्याची आम्ही मतदारसंघामध्ये लावलेली आहे.
आता आता दिवसभरचं शेड्यूल काय असेल तुमचं?
दिवसभर आता मतदारा मतदारसंघात तर काही आता मतमागाचं काम नाही आहे, त्यामुळं प्रत्येक बूथवर जाणं, त्या ठिकाणी कसं मतदान चाललं, काही मतदाराच्या अडचणी आहेत का, असेल तर अधिकाऱ्याशी चर्चा करून ते सोडवणं आणि शेवटपर्यंत मतदाराला कार्यकर्त्यांच्या मार्फत प्रोत्साहन देऊन मतदाराला बूथपर्यंत आणणं हे एवढंच काम आज कार्यकर्ते करतील आणि त्यासाठी मी मतदान केंद्राला भेटी देणार आहे आणि एकूण किती मतदान जास्त होईल त्याचा प्रयत्न करणार आहे.
दादा, एक हिंदीमध्ये बोला.